नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद Dharashiv जिल्ह्यातील दहा ठळक घडामोडी. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाधिकारी कार्यालयावर बौद्ध स्थळे बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी भव्य मोर्चा. हा मोर्चा भीमनगर क्रांती चौक येथून काढण्यात आला व निवासी उपजिल्हाधिकारी यांच्यामार्फत दिले निवेदन. जिल्ह्यातील विकास कामाच्या एकशे चव चाळीस कोटी निधीचा दिलेली स्थगिती उठवली. कामाच्या निविदा दिवाळीनंतर निघणार, पालकमंत्री यांनी दिली माहिती. पण आचारसंहिता लागल्यास काय, जनतेच्या मनात खदखदला प्रश्न. मनोज जरांगे पाटील यांनी केले प्रथमच मंत्र्याचे कौतुक, म्हणाले धाराशिवकरांनो प्रताप सरनाईक यांच्या पाठीशी उभे राहा, असे केले मराठ्यांना आवाहन. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्यासमोरच आत्महत्या करण्याच्या वाशी येथील महिलेने दिला इशारा. Dharashiv उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे खासदार निंबाळकर ओमराजे निंबाळकर यांनी वा व्हॉट्सअप खाते लॉक करण्यात आल्यामुळे विरोधकावर केला हल्लाबोल. गौडगाव परिसरात काल ढगफुटी झाल्यामुळे अनेकांचे संसार पाणी घरात शिरल्याने पूर्ण गेले पाण्यात. शहरात पावसाचे झाले पाणीच पाणी. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक संजीवनी हॉस्पिटल समोर आले रस्त्याला तलावाचे स्वरूप. Dharashiv उस्मानाबाद जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकरी यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करा, अशी मागणी राष्ट्रवादीचे संजय पाटील दुधगावकर यांनी पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली मागणी. जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांनी वादग्रस्त तो वाशी तालुक्यातील तुळजाई कला केंद्राचा परवाना कायमचा केला रद्द, कायद्याचा राखला सन्मान. उस्मानाबाद Dharashiv मराठवाडा मुक्ती दिनाचे औचित्य सांगून छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकशे एक्कावन्न फूट स्वराज्य स्तंभाचे भूमिपूजन पालकमंत्री व मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत पार पडले. या होत्या उस्मानाबाद Dharashiv परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.